अरे तुला याच्यावर मारलं ते.
फाट्यावर.
ते दोनच रंगांमध्ये मिळतं, ऑरेंज आणि येलो.
मोगरा. हा, नाही नाही नाही,
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आत्ता आम्ही चांदिवली स्टुडिओला आहोत, पण कुठल्या एका सिरियलच्या सेटवर नाही आहोत. आज सगळे आर्टिस्ट एकत्र आहेत आणि माझ्यासोबत तुम्ही बघा, म्हणजे आत्ता आपण अर्ध्या हिरोंना इथे घेतलेलं आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
<laughs> Thank you. अर्ध्या हिरो.
हिरो पूर्णच आहेत, फक्त काही लोक तिकडे आहेत.
टीम मधल्या अर्ध्या लोकांना इथे घेतलेलं आहे असं म्हणायचं आहे. बरं, काय म्हणजे आज इथे वटपौर्णिमेचं शूट सुरू आणि तुमची रनिंग रेस का चालली आहे ते मला ऐकायचं.
काय आहे इथे आता असा फाईट सिक्वेन्स होणार आहे जिथे गुंड आलेले आहेत. आमच्या ज्या सगळ्यांच्या एकमेकांच्या ज्या बायका आहेत त्यांना वटपौर्णिमेची पूजा <laughs> काढतंय का?
एकमेकांच्या नाही रे, प्रत्येकाच्या.
सो ते त्यांना पूजा करू देणार नाहीत आणि मग आम्हाला ती पूजा करून द्यायची आहे त्यांना, त्याच्यासाठी आम्ही इथे जमलो.
आणि मुळात तो वड वाचवायचा आहे, हा, त्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो.
वड वाचवायला त्यासाठी आम्ही इतक्या जोरात धावलो कन्व्हिक्शनने.
पण धावण्यामागचा हेतू फक्त गुंडांना मारणं होतं. माझ्या मते तुम्ही त्या तुमच्या ज्या काही हिरोईन्स आहेत त्यांच्या पण अंगावर पडताना आम्हाला दिसतं.
नाही, ते दिसलो असू पण आम्ही पडलो नाहीये. <laughs> आणि कसं आहे, आता तू म्हणलीस असं की सगळे काय असे पळतायत, तर एक जण फाईट करणं आणि सगळे जण एकत्र फाईट करणं यात फरक पडतो. सो म्हणून आम्ही सगळे एकत्र चाललो आहोत. त्याचा काही फरक पडतोय का नाही ते तुम्ही एपिसोडमध्ये नक्की बघा.
तुझा हेतू काय हे मला जाणून घ्यायचं. सगळेच तुला इथे बुली करतायत, नेमकं काय आहे?
त्याला बुली कोण केलं? बुली केलं
तुम्हीच आता करताय.
काय नाही बाबा हे.
नाही नाही नाही, बुली नाही केलं, बुली उलट ते सपोर्ट करतात मला.
नाही.
तो सरप्राईज पॅकेज आहे. हे आत्ता आम्ही कोणीही रिव्हील करणार नाहीये. ते एपिसोडमध्ये तुम्हाला कळणार आहे की तो नक्की कशासाठी आला होता.
पण मला जाणून घ्यायचंय खरं हे बोलतायत तसं.
स्वतःला पण तेव्हाच कळणार आहे एपिसोडमध्ये.
मला या सगळ्यांनी बोलावलंय, म्हणाले की तू पण ये, एक वटवृक्ष आहे तो वाचवायचा आपल्याला आणि आपल्या हिरोईन्सना पण वाचवायचं आहे. सो मी म्हणून आलो इथे गुंडांशी फाईट करायला आणि हिरोईन्सना वाचवायला.
हिरोईन्सना
हा, म्हणजे आम्ही सगळे unity is the best policy त्या टाईप्समधून.
काहीतरी त्यातले दोन चार लोक जरा कमजोर आहेत तर त्यांच्या वतीने हा लागणार आहे.
बरं, माझ्याकडे असे 5 शब्द आहेत किंवा गोष्टी म्हणू शकतो आपण.
ए, जाऊ नको, त्याला त्रास दिलाय. नाही काय नाही, माझ्या भावाला त्रास दिला होता याने, त्याला जाऊ देऊ नका. हा
5 गोष्टी आहेत माझ्याकडे, त्या तुम्हाला ओळखून दाखवायच्या आहेत. वर्ड्स आहेत ते कशाशी काही कुठलेही रिलेटेड आहेत, अशा कुठल्या एखाद्या गोष्टीशी रिलेटेड नाहीत. काही असू शकतं, झाड असू शकतं, फळ असू शकतं, एखादी त्याच्याबद्दल तुम्हाला डिरेक्टली न सांगता त्या वस्तूबद्दल, ती वस्तूबद्दल एक्सप्लेन करायचं. म्हणजे आता झाड आहे, आपल्या आजूबाजूला काय आहे आत्ता असं. हां, म्हणजे कोणीतरी मी एकाला देणार, बाकीच्यांनी ओळखायचं असं. आता कोणाला एकाला तो शब्द देऊ?
दे.
गॅस.
त्याच्याशिवाय तो सुरू केल्याशिवाय आपल्या दिवसाच्या पेयाची सुरुवात करता येत नाही आपल्याला.
दात घास.
गॅस गॅस.
सुमित, तू ऐकलंस का मी सांगताना?
नाही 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 नाही, गॅस म्हणजे
तो गॅसवर जातो, <laughs> तो ओळखतो बरोबर.
आम्ही संध्याकाळ नंतर चालू करतो.
हा.
दुसरं मी सुमितला देतो. सुमित, तू इकडे ये. चुना.
काय काय काय?
चुना.
पण आम्ही दाखवणार, आम्हाला नाही कळलं.
नाही ग, तू माईक मध्ये बोलली असती तर कळलं.
नाही नाही नाही, एवढं नाही, थोडंसं ऐकायला येते.
ते भिंतीवर
विवेक, तू नको सांगू
नाही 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 नाही, ऐकलं नाही पण मी
मारतात ते,
कलर, प्लास्टर, प्रायमर,
काय बोललोय ते. काय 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 काय?
भिंतीवर मारतात ते, पानाला लावतात ते, चुना.
चुना. अरे याला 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 याला
इथे.
इंग्लिश मध्ये सांग, काय प्रॉब्लेम नाही.
हा,
हे वर्ड नाही, एक्सप्रेशन ॲक्च्युली. आपला कोणतरी आपला खूप काय काय सांगत असतं आणि आपण कंटाळतो, तर
डिरेक्टली नको सांगू.
गॉसिपिंग,
नॉर्मल आपला गो टू लाईफचा शब्द.
चिडचिड होते.
कटकट,
एखादं कच्चं आहे काहीतरी आणि ते
पक्क.
पिकवणे.
पकाव.
ओके विशाल ये.
बोला, हो गया. मेरे को हात लगाओ मत.
बुलडोझर. डायरेक्टली नाही सांगायचं, डिरेक्ट नाही सांगायचं तुला, जस्ट.
काय म्हणायचं? काय ऍक्टिंग करतो? एक्सप्लेन ना. आपण कशातून आलो?
गाडी.
गाडीतून.
गाडीतून.
जेसीबी.
ओके, आणखीन एक आहे, तू ये आता. जांभूळ.
फळ आहे.
आंबा,
आंबा,
मगाशी ते
आंबा, चिक्कू,
फणस,
पडलं होतं.
द्राक्ष, केळ, जांभूळ.
द्राक्ष आणि आपले हे जांभूळ.
हा.
नेक्स्ट, आणखीन एक आहे, कोणीतरी या. हा ये.
बघू जमतंय का.
रुची.
अच्छा,
ए नाही यार, तू
मी नाही ऐकलं, मी नाही सांगत बस, मी नाही सांगत बस. हा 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 हा.
हा, म्हणजे अजून अजून खेळू ना दुसरी गेम, तू नको टेन्शन.
ज्याच्यावर आपण बसतो.
ए, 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 ए,
काय सांगत होता?
ढुंगण.
कोण?
नाही नाही, त्याला वेगळं म्हणायचं होतं.
खुर्ची खुर्ची.
नाही, वेगळं तुला म्हणायचं होतं.
हा काहीतरी याला.
आणखीन एक आहे, आणखीन एक आहे,
हा, ए वेड्या असं म्हणतो. हा बोल.
काय की
आणखीन एक आहे. हा तर कुठलं देऊ?
मला दाखव थोडं.
नको, मी वरती खालती असे ठेवलेले आहेत ना, ते सगळेच बघा.
कशाला आलोय आपण?
शूटिंग.
अरे मेल्या,
महासंगम,
मज्जा करायला,
मज्जा करायला, रनिंग करायला.
महासंगम, वटपौर्णिमा.
वटपौर्णिमा वाचवायला, वटवृक्ष, वटवृक्ष.
वडाचं झाड.
सोपं सोपं दे दे यार.
मग कठीण देऊ आता, आणि मी कोणाला ओळखून दाखवू मग?
हा,
बरं, एक आता एक तुमच्यातलं, तुमच्या मी तिघा तिघांचा ग्रुप करते. तुम्ही दोन शब्द त्यांना सांगा आणि ते दोन शब्द तुम्हाला सांगतील, असं ओळखून दाखव. तुम्ही कठीणातलं कठीण, हां हां, कठीणातलं कठीण सांग.
आपले तीन लोकांची मी एक शब्द सांगतो.
काय सांगायचं सांगायचं
तू तुझ्या टीमला सांग.
अरे नाही, काही सांगितलं याने.
ए काय सांगितलंय?
मेरे को सुनाई दिया, जाने दे मत.
हे बघ,
मी सांगतो.
अरे मी सांगतो ना,
सांग, कानात सांगायचं.
नाही नाही, बरोबर.
तिथूनच सांग की, तिथूनच सांग.
हा, त्याच्या
यांनीच ओळखायचं आहे.
ऍक्च्युली हे दोघे वेगवेगळ्या टीम मध्ये हवे
सिमिलरच आहे.
नाही नाही, यांनी ओळखायचं आहे.
होते. या दोघांचं चांगलं बॉन्डिंग असणार आहे.
मगाशी शब्द ऐकला ना, त्याच्या सिमिलरच आहे, पण ते पायात घालतात ते.
पायतान,
ब्रँड आहे तो.
वाळा.
बाटा.
हा
ए बे, ते नाही बोललो बे,
मग
ते का बोलेल मी ब्रँडचे कशाला हे करेन.
हे नको, ब्रँड नको, पैसे देत नाही ते आपलं.
अच्छा,
सुमेध सांग भले.
अरे ज्याच्यावर मारतात ते.
कशा मार डोंगणावर
काय मारतात पण,
फटके
काय मारतात?
अरे तुला याच्यावर मारलं ते.
काय मारतात?
फाट्यावर.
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 अच्छा, तू म्हटला त्याच्यावर मारतात.
आता तुमच्या टीमने ह्यांनासाठी एक सांगा.
चल चल चल, तुला सांगायचं होतं ना काहीतरी.
मला काय
विवेकला सांग, तू हे ओळखतील.
हा, तर मी सांगतो.
विवेकला सांग किंवा ह्याला सांग, कोणाला.
दोन शब्द आहेत त्याचा. चांगला चांगला चांगला.
जे झाल्यावर आपला अंगातला त्राण निघून जातो.
व्यायाम,
जे झाल्यावर अंगातला त्राण निघून जातो.
जुलाब.
हा.
आणखीन एक त्यांना द्यायचा.
दे.
अरे हे आपलं जाणार आहे, हे
हो जाऊ दे ना मग आता.
शब्दांचं आहे, तुमच्याकडे जास्त आहे.
अरे जा ना, कुठला तरी सांग ना.
अरे मी काय,
काही सांग, जरा वेगळा सांग काहीतरी.
आकाश.
तुम्हीच द्या.
सांग, मला सांग, मला सांग. नको, हे नको.
हो त्याला काय, आपले चांगले व्यवस्थित पद.
हे सांगू शकता रे, फन गेम आहे.
राजकारणातले दिग्गज जे आपल्या इंटरनॅशनल क्रिकेट समितीचे हे.
हा?
एवढं एवढं सांगितल्यावर कोणीही सांगेल.
शरद पवार.
मग तू मग कसं सांगायचं?
थोडं जरा आजूबाजू.
माणूस तू एक्सप्लेन करायला, माणसाचं वर्णन करायला पाहिजे ना, डेझिग्नेशन सांगून.
रुक जा भाई, डेंजर मत कर.
<laughs> अरे नाही, माननीय आहे ते, त्यांचा उल्लेख आपल्या प्रत्येक कृतीतून वाक्यातून झाला पाहिजे म्हणून त्यांचं नाव घेतलं.
यही सही था.
मग तू कसा केला असता सांग. हेच नाव तुला सांगितलं असतं तर.
अरे महाराष्ट्राचं राजकारणाचं दैवत एवढं बोललो असं तरी कळलं असतं.
सुमित, एक लास्ट आता तुझं बाकी आहे, तू सांगायचं ह्यांना.
अवघड जातो, कोणाला देऊ?
आकाशला दे.
<coughs>
सोपंच आहे.
हा, आता सगळ्यांना
इंद्र कशावर बसतात?
काय
इंद्र.
कशावर?
Sir sir sir
रथावर.
नाही रे, इंद्रच बसतात. <laughs> मला मी कन्फ्युज झालो नक्की त्याच्यावर.
काय काय
काय काय कुठल्या वाहनावर बसतात ते?
इंद्र, अरे कुठल्या वाहनावर नाही येत रे त्यांचं.
बास, एवढा वेळ नाही.
हत्ती, हत्ती,
गणपती बाप्पा. हा, पण त्याला काय म्हणतात?
गज.
हो, हत्तीला गज म्हणतात, बरोबर आहे.
त्याचं नाव आहे.
गजानन.
हा हा हा,
कळलं? 4.
हा, 4 2 <laughs> कर आता कॉमेडी.
इंद्र कशावर बसतात?
बरोबर आहे,
काय त्या हत्तीचं नाव आहे, थांब जरा.
हा,
त्याचं नाव
गणराज, गजराज.
हिलाही नाही माहित, तुला माहित?
नाही. बरोबर ओळखलंय नाही मेल्या. लांबून ओळखलं त्यांनी, साईड प्रोफाईल.
पण इंद्राचं हे कोणी सांगितलं वाहन?
हो, वाहन आहे इंद्राचं वाहन हत्ती आणि त्याचं नाव ऐरावत.
हत्ती आहे.
सोपं आहे रे, मला वाटलं येईल.
बरं, ठीक आहे, हरकत नाही, पण मला मजा आली तुमच्यासोबत हा गेम खेळून आणि तुम्ही सगळेच छान नेहमी अशीच मजा करता.
आता मी तुला सांगतोय, तू सगळ्यांना ओळखायचं.
हा,
चल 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 चल.
फूल आहे, प्रत्येक ठिकाणी माळा माळा म्हणून आपण त्याचा वापरतो. तू मुद्दाम करू नकोस.
नाही अरे
कुत्र्याचं फुल.
नाही नाही, बरोबर. हे रे, अरे ते म्हणे चाफा.
आंब्याचं फुल, केळीचं फुल.
हा नाही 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 नाही,
अरे बदल ना, सांग ना काहीतरी.
अरे नाही नाही, बरोबर, जास्वंदी, जास्वंदी.
हे नाही.
नाही,
माझं फेवरेट आहे.
कुठं कुठं कुठं?
ते दोनच रंगांमध्ये मिळतं, ऑरेंज आणि येल्लो.
मोगरा. हा, नाही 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 नाही, अरे नाही नाही, बरोबर, ते येलो कलरचा जास्वंद येते ना.
हा
मुद्दाम
गुलाब.
सनफ्लावर, सनफ्लावर येलो कलरचा असतो ना?
हा, सनफ्लॉवर.
मला कळलंय, मुद्दाम छळतायत.
हे केळीचं फुल असतं ना, त्याची भाजी पण होते.
अरे
केळीचं फुल.
अरे
ऑरेंज आणि येल्लो कलरचं असतं आणि सगळ्या आपण पूजेमध्ये वापरतो.
चाफा नाही, चाफ्याला मध्ये
चाफा.
हो,
असतं.
मोसंबी, मोसंबी.
जास्वंदाचं हे असतं ऑरेंज आणि
चलो गाईज, माझा इंटरव्ह्यू इथे संपतोय.
असा कसा संपला हे? असं नाही.
अरे तिला झेंडू म्हणायचंय, झेंडू.
हा कुठलं?
झेंडूचं फुल होतं.
अरे यार,
हा, अशा प्रकारे माझा इंटरव्ह्यू छान संपलेला आहे.
शेट यार, शेट यार, शेट.
दाखवलं तरी झालं असतं, इथे का नाही दाखवलं?
हे म्हणाले असतीस तरी आम्ही सांगितलं असतं.
या झाडावर आहे ते फुल.
Okay, I am sorry.
झेंडूचं फुल होतं.
Thank you guys, thank you so much. मला मजा आली आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आमच्याकडनं. Thank you, thank you, bye bye bye.
चला, ब्रेक झालाय.